Maharashtra भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. मी पत्रकार विश्वनाथ घोडके. आज आपण आलेलो आहोत इथं शहर भूमी भीमा कोरेगाव इथे विजयस्तंभाला मान देण्यासाठी. आताच अं, भूमाता ब्रिगेडच्या तालु संस्थापक अध्यक्षा तृप्तीताई देसाई या ठिकाणी आलेले आहेत. बघूया त्यांच्या जा- आपण संवाद साधूया. अं, ताई, जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय. आणि दरवर्षी एकतीस डिसेंबरला मी इथे येत असते. एक जानेवारीला विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी राज्यभरातून, राज्याच्या बाहेरून अनेक समर्थक जे आहेत ते इथे येत असतात. आणि मला वाटते की इथला जो पराक्रम आहे, इथं ज्या पद्धतीनं रेजिमेंटने पराक्रम दाखवला तर त्याचा आदर्श म्हणून आम्ही त्यांना सलामी द्यायला इथे येतो. आणि इथं आल्यावर फार मोठी ऊर्जा मिळत असते. ती ऊर्जा वर्षभरासाठी आम्ही इथून घेऊन जात असतो.
अं, ताई, गेल्या वर्षी तुम्ही मानवंदना देण्यासाठी आला आला होता आणि ह्या वर्षी सुद्धा प्रशासनाच्या वतीने तुम्हाला नवीन काय असं डेव्हलपिंग वाटतंय अजून काय याच्यामध्ये अं, नाही का जास्त डेव्हलप झालं असं?
यावेळेला खूप चांगल्या सुविधा ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. चौका चौकामध्ये पोलिसांचा बंदोबस्त आहे. कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे यासाठी पोलीस जे आहे ते दिवसरात्र काम करतायत. त्यामुळे मला वाटतं की कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा एस पी साहेबांच्या माध्यमातून असेल, खूप चांगल्या पद्धतीची व्यवस्था इथं आलेल्या कार्यकर्ते, समर्थक जे कोणी असतील त्यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी अत्यंत चांगली व्यवस्था जी आहे ती इथं करण्यात आलेली आहे.
अं, ताई, विजयस्तंभाला मानवंदन देण्यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर बाहेरून बी लोक येतात आणि आज या वर्षी तर विदेशातून लोक येणार आहेत. तुम्ही या भीमा अनुयायांना काय संदेश देता?
भीम अनुयायांना एवढंच सांगेन, जय भीम म्हटल्यावर जे आहे ते अंगामध्ये आपण म्हणतो की दहा हत्तीचं बळ आल्यासारखं वाटतं. संविधानामुळं आज माझी आंदोलनं आपण जी काही बघितली, अगदी शनी शिंगणापूरचं मंदिर असेल किंवा अनेक जी काही आंदोलनं, ती फक्त मला संविधानामुळे जिंकता आली. आज संविधान नसतं तर आपण काहीच करू शकलो नसतो. संविधान ज्यांनी लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज इथं जे काही पराक्रम घडला गेला, मला वाटतं की राज्यभरातून लोक सलामी द्यायला याच्यासाठीच येत असतात की अशी कधी वेळ आली तर आपण सुद्धा जी आहे ती चांगल्या पद्धतीने फाईट देण्या द्यावी आणि तीच जी आहे ती ऊर्जा प्रत्येकजण घेऊन जात असतो.
धन्यवाद ताई.
Yes, thank you.
प्रतिनिधी विश्वनाथ घोडके, भीमा कोरेगाव, पुणे.